आजे काय चाललंय?
हो ग. चपात्या
आणि भाजी केली काय?
हुदग्याची
हुलग्याची भाजी मस्त मध्ये
हुदग्याची भाजी, भात, चपात्या मस्तपैकी.
चपाती. अयो भात खायचाच राहिला.
भात खायचं राहिला पप्पाला बी मग सांग नाही तर पण घोटाळा परत मग म्हणे भात करा म्हणलं तर केला नाही, त्यांना सांगितलं नाही कोणी, आणि काय गडबड गडबड असं.
हम्म.
अशापैकी चपात्या मस्तपैकी चालले ते. तू जेवला का पोटभर?
हा दोन चपात्या खाल्ल्या.
हां, आता एकदा जेवलं पोरं पोटभर म्हणजे मग भुका लागत नाही पोरांना. कसं पोटभर जेवाय घालायचं असतं. बातमी पोरं एकदा जेवली म्हणजे मग.
पप्पा न्याने जेवते तो.
हा, ज्ञानू जेवती, अण्णा जेवला, पप्पा जेवला, आता राहिली आणून चिवळी.
पप्पा जेवत ते.
डबा भरायचं मग शाळेत जायचं.
हम्म आणूला हाक मार तेवढी.
हम्म. हा येते येईन चपात्या नाही थांब.
झाल्यात आणू एकदा वाढलं की विषयच कट झाला, मग कोण नाही तेव्हा खायला.
हम्म आणि मम्मीचं चाललंय तिकडं धुणं धुवायचं.
अशापैकी चालल्या चपात्या मस्तपैकी. आता रानात जायचंय आज, आज जायचंय बाजरी पेरायला.
कोण कोण?
मी रेसमा जाणार.
चला मम्मीला दाखवतो. झालं मम्मीचं धुणं धुवून. आता धुणं वाळू घालायची. मम्मी काय म्हणती मग?
काय नाही, कपडे धुतली, आता कपडे वाळू घालती. चाललंय की काम. हम्म
हम्म.
काम नको का करायला? काही आपलं मका भिजवायची या, नळ्या जोडायच्या. तर बघू कसं व्हायचंय नळ्या ते तिथनं जोडा येतात का नाही काय माहिती. उराती आजच्या दिवस लाईट आहे. हम्म, कपडे धुतल्याशिवाय तर काय येतंय का, सुचतंय का काय? आणि गुरांना ऊस टाकायचा आहे.
हम्म.
ऊस तोडलाय तो, दोन मोळ्या तोडून ठेवले तर टाकायच्या राहिल्यात अजून.
फक्त गुरांना टाकायचं आहे.
गुरं उठल्या ती, मग परत तेवढ्या कांड्या खाल्ल्या, त्यांना पाणी दाखवायचं.
हम्म. बाय बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग म्हणते. आणि हिचं रोजच हाया तपलंच बसती सांगित. तसं काय नाही बरं का, हाय ती आपलं चाललंय, माझं हाय ती खरं. मला काय दुसऱ्यांगत नाही जमत ती. जी काम करत नाही ती पण सांगित बसायचं. जी हाय तीच आपलं.